नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
MSEDCL चा कलगावात वीस वर्षे जीवघेणा खेळ चालू. पूर्णांक अकरा शतांश केव्हीची एच टी लाईन सर्वसामान्य श्रमिकांच्या घरावरून. शिफ्टिंग कधी? झोपडपट्टीकरांना पडला प्रश्न. कलगाव येथे वीज वितरण कंपनीची सेवा आता दिवसेंदिवस जीवघेणी ठरत आहे. कलगावच्या झोपडपट्टी भागात तर अन्यायाचा जणू कळसच झाला आहे. गावात येणारी लाईन अकरा केव्ही उच्च दाब तर चक्क गरीब लोकांच्या घरावरून गेली आहे. सदर बाबीविषयी अनेकदा तक्रारी सुद्धा करण्यात आल्या, पण वितरण कंपनी याची साधी दखलही घेण्यास तयार नसल्याचे चित्र दिसून येते. सदर वीज तार आता पाऊस पाण्यामुळे लांबल्या असून अनेक ठिकाणी झोळ निर्माण झाले आहेत, तर काही जागी सामान्य लाईन व अकरा केव्ही एकावर दुसरी वीज तार क्रॉस गेलेली पाहावयास मिळते. अशा विशिष्ट जागी तर हवा व पाऊस पाणी जोरात असल्यावर तारा एकमेकांना घर्षण होऊन आगीचे गोळे पडतात व सर्वसामान्य लोकात भीती निर्माण होते. वीज वितरण कंपनी याबाबतीत कुठलीच भूमिका घेताना दिसत नाही. झोपडपट्टी भागात मध्यवस्तीतून घरांवरून गेलेल्या सदर अकरा केव्ही लाईनमुळे एखादी मोठी घटना कधीही घडू शकते. त्यामुळे असे होऊ नये म्हणून वीज वितरण कंपनी कधी पुढाकार घेणार असा जनसामान्य लोकांना प्रश्न पडला आहे. सामान्य नागरिक कधी तक्रार घेऊन गेले तर चक्क उडवाउडवीची उत्तरे वितरण कंपनी कर्मचारी देतात. अशात सामान्य लोकांनी काय करावं हा प्रश्न निर्माण होतो. शिफ्टिंग इस्टिमेट पाठवला आहे, डीपीडीसी स्कीम निधी मिळू द्या, जनप्रतिनिधीकडे पाठपुरावा करा अशी भयानक उत्तरे मिळतात. प्रशासन व वितरण कंपनीच्या लेखी जनसामान्य लोकांच्या जीवाची काहीच किंमत नाही काय? असा हलगर्जीपणा विद्युत वितरण कंपनी कुठपर्यंत करणार? सामान्य जनतेला न्याय मिळणार की हम करे सो कायदा चालू राहणार? गावात लाईनशी संबंधित विविध तक्रारी आहेत, पण एकही विद्युत कर्मी वेळेवर उपलब्ध राहत नाही. अकरा केव्हीच्या एच टी लाईन शिफ्टिंगसाठी दोन वर्षापूर्वी वर्क ऑर्डरही निघाली होती, परंतु दोन शेतकऱ्यांनी बांधावरून लाईन जाऊ न दिल्यामुळे काम थंड बस्त्यात पडले व निधीही परत गेला आणि आता परत तीच कॅसेट पलटवून चालू आहे. एस्टिमेट टाकला आहे, डीपीडीसी स्कीम येऊ द्या, निधी मिळू द्या. शिफ्टिंग केल्या जाणार की मोठी दुर्दैवी घटना घडल्यावर त्यावर उपाययोजना केल्या जाणार? बघत रहा अशाच सनसनाटी व निर्भीड बातम्यांसाठी इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.